माझा इथे असणारा आत्ता नाही, मागच्या याच्यामध्ये आरोपच होता की इथला असणारा जो निझामी मराठा आहे, या निझामी मराठाला आणि तो सत्तेमध्ये बसलेला आहे, त्याला रयतेतला मराठा, गरीब मराठा आणि ओबीसी यांच्यातलं भांडण लावायचं. त्याला दुर्दैवाने मी असं म्हणेन की हे निझामी मराठा जे सगळ्याच पक्षामध्ये आहेत त्यांनी जे मागच्या काही दिवसापूर्वी आंदोलन झालं त्याला पूर्णपणे पाठिंबा देण्यात आला. हे निझामी आमदार आहेत, निझामी खासदार आहेत, त्यांना पक्ष ते विसरतात. आता आपल्याला संधी मिळालेली आहे ओबीसी आणि मराठा समाज याच्यात भांडणं लावण्याची, ती संधी काही ते सोडत नाहीत. आणि दुर्दैवाने आता आपण बघितलं असेल की ओबीसी समाज सुद्धा रस्त्यावरती उतरलेला आहे आणि शासनाने घेतलेली ही जी भूमिका आहे की सर्वच मराठा ओबीसी, सर्वच मराठा कुणबी आहेत अशी जी भूमिका घेतली आहे त्याला पूर्णपणे विरोध करतोय. आणि आमच्या सत्तावीस टक्क्यांमधनं आम्ही मतदान द्या, आम्ही आमच्यातला वाटा देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे.